2ला तयार राहायचं आहे.
पंच, ते मीटर ओके आहे का 3-4चं? Okay okay, thank you thank you thank you. चला, 3-4ची लढत म्हणजे आटी तटीची, ईट का जवाब पत्थर से. आ बाबा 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 बाबा, सेलू विरुद्ध धारासूर, एकाच जिल्ह्यातील दोन खेळाडू, एकाच घरातील दोन भाऊ, परंतु आज मैदानात तू तेरा ना मैं मेरा. लढत काय खूपच चांगली. पावता काय करू शकते दोन्ही संघ आपल्या हातात. जर्सी नंबर 8 घुसलाय, जो जातोय तो काहीतरी करून येतोय.
कमी वेळेमध्ये या ठिकाणी जबरदस्त कमबॅक करणं इथे या ठिकाणी गरजेचं आहे.
चला,
सावा संघाला विदर्भ आणि मराठवाडा या दोन संघामध्ये ही लढत आहे. हिंगोली जिल्हा आणि वाशिम जिल्हा. सिंगल पॉइंट सावा, सिंगल पॉइंट.
इकडं मात्र धारासूर विरुद्ध सेलू, अतिशय चुरशीची लढत. अरे बाप्पा, काय उडी, काय ठोकला, काय अडवला आणि सुंदर राईड पाहायला मिळाली jersey number 8 कडून.
Raider out, single point Sawa. Raider out, single point Sawa. करावं तेवढं कौतुक या ठिकाणी दोन्ही संघाचं. सावा संघाला कमबॅक करणं गरजेचं आहे. या स्पर्धेमध्ये जिंकायचं असेल, या स्पर्धेमध्ये राहायचं असेल तर त्यांना कमबॅक करणं गरजेचं आहे.
आता फक्त 3 खेळाडू राहिले. आता 3 खेळाडू राहिले, ते 3 जण या एकाला धरू शकतात का? जर्सी नंबर 8 आतापर्यंत टॅकल झालेला नाही. पाहू.
टाइम आउट सावा, टाइम आउट.
हा सॉरी, जर्सी नंबर 10, चड्डीवर 8, शर्टावर 10. अरे धरतो काय? नाही, चुकांडा. 1 पॉइंट. 6-3, 3-6. हळूहळू मुंगीच्या गतीने लीड वाढत आहे, परंतु एक चित्यासारखी झाप घ्यावी लागेल, 3-4 जणाला धरून न्यावं लागेल. ओ हो हो, यावेळेस मात्र जसं नदीमध्ये सूर मारतात तसा सूर मारला, परंतु अयशस्वी. सुपर टॅकल पाहायला मिळेल काय? नाही नाही नाही, Okay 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 okay. अरे चला, 1 पॉइंट. आता एकटा बहादर उभा टाकलाय, परंतु घाबरू नको, तू एकटा असला तरी काय झालं, एक लाखो से बरोबर एकटा बस, समोर किती बी येऊ द्या तुला एकटा बस. ढिचक ढिचक. अरे बापू, अरे बाप,
अतिशय उत्कृष्ट
मी म्हणलो होतो, याला म्हणतात भविष्य.
जंप मारून दोन मिळवलेले आहेत सेलूच्या खेळाडूंनी. बघूया पंचाचा निर्णय.
याला 201 रुपये, 201 रुपयाचे पारितोषिक या खेळाडूला.
2 गुण मिळवलेले आहेत सेलूच्या खेळाडूंनी. अतिशय उत्कृष्ट असा जंप मारून 2 गुण मिळवले सेलूच्या खेळाडूंनी. शेवटचा खेळाडू राहिला होता भागवत जगताप, 21 नंबरचा खेळाडू, आता जंप मारून 2 गुण मिळवलेले आहेत.
201 रुपयाचे पारितोषिक 21 नंबर एकटा भेटला कार्यक्रम वाजवलाय.
भागवत जगताप यांनी कमबॅक केलेले आहे आपल्या संघासाठी.
अरे काय घडायला जीवनात,
शेवटच्या क्षणी 2 गुण मिळवलेले आहेत. आणि ग्राउंड क्रमांक 1 वर चालू असलेला सामना सेलू आणि धारासूर जो खेळवत आहेत अतिशय दक्ष ते हनुमते सर, पंच म्हणून कामगिरी करत आहेत गजानन कोकाटे सर.
काय सामना पाहायला मिळत आहे सेलू वर्सेस धारासूर.
चला सुदर्शन क्रीडा मंडळ वाशिम आणि मानस संघ सेलू सी दोन्ही संघांना अंतिम पुकार.
ठरलं का?
मैदान क्रमांक 2 वर आपला संघ घेऊन यायचा आहे सुदर्शन क्रीडा मंडळ.
धारासूर सेलू मात्र मातबर ठरत आहे.
चला सुदर्शन क्रीडा मंडळ वाशिम विरुद्ध मानस संघ सेलू सी, दोन्ही संघांना अंतिम पुकार.
काय सामना नंबर 1 ग्राउंड मध्ये.
सेलू सी विरुद्ध वाशिम, सुदर्शन क्रीडा मंडळ वाशिम, दोन्ही संघांना अंतिम पुकार. आपापले संघ मैदानावर घेऊन यायचे.
चला चला, जे पण उचवला ते उचवला.
जी मध्यंतरी पब्लिक उभी आहे त्यांना विनंती, त्यांनी खाली बसा.
चांगला 201 21 नंबरला 201 रुपयाचे पारितोषिक.
पाठीमागच्या पब्लिकला दिसत नाही.
अरे जेव्हा गरज होती तेव्हा लढलेला हा खेळाडू.
मधात कोणी उभा राहू नका, चला खाली बसा. धारासूर आणि सेलू अटीतटीची लढत होत आहे.
काय तुफान. अहो साहेब,
अतिशय चांगला असा कमबॅक केलेला आहे सेलूच्या संघाने
21 नंबर जर्सीने कमबॅक करून दाखवलं.
आणि एक गुण नेलेला आहे धारासूरच्या पंचाचा निर्णय.
फेकलं का बाहेर?
पब्लिकला विनंती आहे कृपया खाली बसा. मध्यंतरी जी पब्लिक उभी आहे त्यांना विनंती आहे की खाली बसा.
7 8 7 8 7 8 7 8.
पाठीमागे दुसरे बसून बघत आहेत सामना, त्यांना दिसलं पाहिजे.
धारासूर विरुद्ध सेलू, एका जिल्ह्यातील दोन संघ, परंतु या ठिकाणी
चला पाठीमागे सरका.
पुन्हा एकदा स्कोर लेवल 8-8. काय डोळ्याचे पारणे फिटणारा सामना.
यानंतर होणारा सामना, चला सावा आणि वाशिम संघ सामना संपलेला आहे. सुदर्शन क्रीडा मंडळ वाशिम विरुद्ध मानस संघ सेलू सी, दोन्ही संघांना एका मिनिटाचा वेळ देण्यात येत आहे. आपल्याला वारंवार सूचना केलेली आहे 15 मिनिटापासून आपण लवकरात लवकर मैदानावर यायचं आहे.
बाहेर बाहेर बाहेर.
सुदर्शन क्रीडा मंडळ वाशिम आणि मानस संघ सेलू सी दोन्ही संघांना 1 मिनिटाचा वेळ, आपण मैदान क्रमांक 2 वर येऊन थांबायचंय. लगेच सामन्याला सुरुवात होणार आहे.
चला समोर 4, एकटा घुसलाय, धरतो का पकडतो का? अहो चप्पल.
कटला. ए शाहरुख देख्या, हिंगोली जिल्ह्यातला सर्वोत्कृष्ट कबड्डीपटू शाहरुख, त्याच्या ट्रॅक्टरचा जसा कमाल.
खेळाडूंनी पंचांशी वाद घालू नये. लाईन अंपायर असतात, दक्ष असे असतात. पंच जो निर्णय देतील तो अंतिम राहील.
ए चला. लाईन मारा, लाईन मारा, ए लाईन मारा म्हणजे कोणावर नाही रे बाबा.
चला, सुदर्शन क्रीडा मंडळ वाशिम विरुद्ध मानस संघ सेलू सी.
पांढऱ्या पांढऱ्या लाईन मारा, पांढऱ्या.
चला मैदानावर या. आणि पब्लिकला विनंती आहे, पहा आपले पोलीस कर्मचारी आलेले आहेत.
नसता लाईन.
शिट्टी वाजली, रट्टे पडू शकतात बरं. जागा द्या, लवकरात लवकर साईडला जाऊन बसा. दुसरा सामना चांगला होणार आहे ग्राउंड क्रमांक 2 वर.